आता साकुरीत नव्याने सुरू झालं एथर एनर्जी या जगप्रसिद्ध बॅटरीवर चालणाऱ्या दुचाकी वाहनाचं उत्तर अहिल्यानगर जिल्ह्याचे अधिकृत वितरक पिपाडा बाईक्स LLP. सर्व प्रकारचे मॉडेल्स हजर स्टॉकमध्ये उपलब्ध. त्यासोबत 24 तास वाहनांची दुरुस्ती सेवा उपलब्ध. एथर इलेक्ट्रिक गाडी खरेदी करण्यासाठी शोरूमला आजच भेट द्या. अधिक माहितीसाठी संपर्क 8055202020. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी सुद्धा संत शिरोमणी सावता महाराज यांची पुण्यतिथी अनेक ठिकाणी मोठ्या उत्साहात साजरी झाली आहे. तिसगावमधील देखील संत सावता माळी यांच्या पुण्यतिथीचं आयोजन करण्यात आलं होतं. सावता महाराज मंदिर या ठिकाणी हा कार्यक्रम उत्साहात पार पडला. विशेष म्हणजे कुठलीही मिरवणूक न काढता भजन संध्याचा कार्यक्रम घेऊन संत शिरोमणी सावता महाराज पुण्यतिथी साजरी करण्यात आली. तसेच श्री प्रशांत उत्तमराव कडू आणि संकेत मच्छिंद्र कडू यांच्या सपत्नीक हस्ते पूजा अर्चना व आरती करण्यात आली. त्यानंतर वृक्षारोपणाचा कार्यक्रम ठेवण्यात आला. या प्रसंगी माळी समाज बांधव यांच्यातर्फे अनमोल सहकार्य लाभलं. संध्याकाळी सर्वांनी महाप्रसादाचा आस्वाद घेतला. त्यानंतर सध्याच्या कार्यक्रमात सगळे रंगून गेले. मंदिराच्या कलरचं काम प्रवरा कारखान्याचे संचालक विजय उत्तमराव कडू यांनी स्वखर्चातून केल्यानं त्यांच्या सावता महाराज संघटनेच्या वतीनं आभार मानण्यात आले. यावेळी सुभाष रांधवणे, भाऊसाहेब रांधवणे, गणपत रांधवणे, आबा रांधवणे, विलास अंत्रे, भाऊ शिंदे, सचिन रांधवणे, विलास रांधवणे, संतोष रांधवणे, मंगेश रांधवणे, संजय अनाप, मच्छिंद्र कदम, विजय रांधवणे, राजू रांधवणे, नवनाथ कदम, मनोज रांधवणे यासह आदी मान्यवर उपस्थित होते. आपल्या स्वप्नातील घर साकारण्याची सुवर्ण संधी. साई सिद्धी डेव्हलपर्सचे 34 एकरात असलेले Shri Radhakrishna park, NA plot, residential, commercial. प्लॉटची वैशिष्ट्ये: शिर्डी साई मंदिर 5 किलोमीटर अंतरावर, नगर मनमाड हायवे रोड लगत, जिल्हा न्यायालयाजवळ. अंतर्गत 30, 40, 50 फुटी प्रशस्त रस्ते, कॉलेज, शाळा, हॉस्पिटल 2 मिनिटांच्या अंतरावर. सर्व प्लॉट वास्तुशास्त्रानुसार. लहान मुलांसाठी पार्क व गार्डन, प्लॉट लगत वृक्षारोपण, MSCB light व सोलर सिस्टम, स्ट्रीट लाईट, पिण्याच्या पाण्याची पाईपलाईन, ड्रेनेज लाईन सुविधा. प्रत्येक प्लॉटची स्वतंत्र खरेदी, स्वतंत्र उतारा, माफक दरात खात्रीशीर व विश्वसनीय व्यवहार. साईट पत्ता: नगर मनमाड हायवे, राहता, जिल्हा न्यायालयाजवळ, पिंपळस, तालुका राहता, जिल्हा अहमदनगर. श्री अरविंद अप्पा कोते पाटील, 9822904076, 9130301991, 7350501991. आजच बुक करा व आपलं स्वप्न पूर्ण करा. आपल्या आनंदाचा नवीन पत्ता, साई सिद्धी डेव्हलपरचे श्री राधाकृष्ण पार्क.
निसर्गाच्या सानिध्यात साकार करा तुमचं स्वप्नातील घर. साई किरण डेव्हलपर्स भव्य प्लॉट विक्री. सर्वात स्वस्त प्लॉट घेण्याची ही योग्य वेळ. प्लॉटची वैशिष्ट्ये: 4.15 एकरात भव्य प्लॉटिंग. श्री साई मंदिर, बस स्टँड, शाळा, हॉस्पिटल 5 मिनिटांच्या अंतरावर. स्ट्रीट लाईट व ड्रेनेज सुविधा उपलब्ध. पिण्याचे पाणी लाईन सुद्धा उपलब्ध. प्रशस्त रस्ते व निसर्गरम्य वातावरण. खात्रीशीर व विश्वसनीय व्यवहार. मग वाट कसली पाहताय? लगेच बुक करा आणि निश्चिंत रहा. आमचा पत्ता: शिर्डी साकुरी शिव काचमंदिर रोड, परिक्रमा मार्ग, साकुरी. मोबाईल नंबर: श्री प्रभाकर उर्फ गिरू भाऊसाहेब बावके पाटील, 9850395114. श्री रमेश दादा शिरकांडे पाटील, 8010221213. श्री बबन दादा शिरकांडे पाटील, 9922363895. श्री पांडुरंग तुपे, 9881326464. श्री हर्षल बाळासाहेब बावके पाटील. श्रीराम पार्क, राहता शहरात प्रथमच स्वतंत्र पाण्याची व्यवस्था देणारं एकमेव 15 एकर भव्य NA प्रकल्प. NA plots खरेदी सुरू. मोजकेच प्लॉट शिल्लक. तसेच कर्ज सुविधाही उपलब्ध. प्लॉटची वैशिष्ट्ये: अंतर्गत 50 फूट व 30 फूट रस्ते, street light, garden, jogging track, आकर्षक लँडस्केपिंग, स्वतंत्र ड्रेनेज लाईन, सर्व सुखसोयी, नयनरम्य परिसर. मग आजच प्लॉट बुक करा. 9623899191, 9623659191. साईट पत्ता: नगर मनमाड रोड, हॉटेल रेडचिली समोर, राहता, जिल्हा अहिल्यानगर.